कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावरचा चैत्रोत्सव हा भाविकांसाठी पर्वणीच असतो. चैत्रोत्सवात तसेच नवरात्र उत्सवात गडावर होणारी भाविकांची गर्दी पाहता राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने सोमवारपासून ई बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने nashik विभागात काही दिवसांपासून ई बस सेवा सुरू आहे. सध्या या नाशिकहून पुणे आणि छत्रपती संभाजीनगर मार्गावर ई बस सेवा सुरू आहे. आता गडावर होणाऱ्या चैत्रोत्सवासाठी nashik सप्तशृंगी गड मार्गावर ई बस सेवा सोमवारपासून सकाळी पाच ते सायंकाळी साडेसहा या वेळेत सुरू राहणार आहेत. सद्यस्थितीत nashik येथील मध्यवर्ती बसस्थानकातून प्रायोगिक तत्वावर सहा फेऱ्या सुरू होणार आहेत. या बससाठी पाच ते दहा वर्ष वयाच्या मुलांसाठी निम्म्या तिकिटाची सवलत आहे. तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि त्यांचे साथीदार, अर्जुन द्रोणाचार्य पुरस्कारप्राप्त पुरस्कारार्थी आदींना सवलतीच्या दराने प्रवास करता येईल. प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.